नमस्कार, balvishwa marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. काही दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ शेअर केला होता ज्यामध्ये मी लहान बाळांना किंवा लहान मुलांना एक प्रकारचं चूर्ण किंवा Avala Muramba किंवा Moravala देण्याबद्दल सजेस्ट केलं होतं आणि त्यानंतर तुमच्या बऱ्याचशा कमेंट्स आल्या की याची रेसिपी शेअर करा. तर त्याच रिक्वेस्टनुसार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ही रेसिपी जी लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी अतिशय पौष्टिक आहे. भूक वाढवण्यासाठी, वजन वाढवण्यासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आणि पचन शक्ती बाळाची अतिशय मजबूत करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. यासाठी आपल्याला लागणार आहेत आवळे. मी इथे फ्रेश असे ताजे आवळे घेतलेले आहेत. हे वीस आवळे आहेत, म्हणजे वजनाने म्हटलं तर हे पाव किलोच्या आसपास आवळे आहेत. हे जे आवळे निवडत असताना तुम्हाला अगदी हे व्यवस्थित असे निवडायचे आहेत, म्हणजे यावरती कोणत्याही प्रकारचा डाग असायला नको, कारण ही रेसिपी आपण साधारणतः एक ते दोन वर्षासाठी सुद्धा स्टोअर करू शकतो. जर हे आवळे व्यवस्थित असतील, छान असतील, डाग नसलेले असतील तर हे जे काही चूर्ण आहे हे खूप जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. हे जे सगळे आवळे आहेत हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि कोरडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आल्याच्या खिसणीने अगदी बारीक असे आपल्याला हे सगळे आवळे खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही मोठी खिसणीही वापरू शकता, पण जर बारीक खिसणी वापरली तर हा अगदी छान मुरायला मदत होतो हा Moravala. आणि त्याचबरोबर लहान बाळांना किंवा लहान मुलांना तुम्ही देत असाल तर त्यांना खाण्यासाठी सुद्धा हे बरं पडतं आणि म्हणूनच हे छोट्या खिसणीने मी ते खिसून घेतलेले आहेत. तर असा सगळा आवळा आपला खिसून झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अगदी रसरशीत असा हा आवळा दिसतो आहे, आवळ्याचा खीस दिसतो आहे. आणि यानंतर आपण याची रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. शक्यतो तुम्हाला स्टीलचा किंवा नॉनस्टिक पॅन वापरायचा आहे, लोखंडाची कढई इथे वापरायची नाहीये. यामध्ये मी दोन चमचे छोटे, अगदी छोटे चमचे तूप घातलेला आहे. तुम्ही एक मोठा चमचा तूप घालू शकता, गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही तूप तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत अगदी थोडेसे असे दालचिनीचे तुकडे. हे थोडेसे मी कुटून घेतलेले आहेत जेणेकरून याचा फ्लेवर छान यामध्ये उतरायला मदत होईल. यासोबतच आपल्याला लागणार आहे हिरवी इलायची. दोन इथे हिरव्याच्या इलायची आहेत त्या मी फोडून घेतलेल्या आहेत. आतल्या बिया बाजूला नाहीत काढलेल्या, फक्त फोडून घेतलेल्या आहेत आणि त्या तुपामध्ये आपल्याला थोडा वेळ परतून घ्यायच्या आहेत जेणेकरून याचा जो काही दोघांचाही फ्लेवर आहे हा छान उतरायला मदत होईल. आणि थोडंसं तूप गरम झालं किंवा याचा फ्लेवर यायला लागला की त्यानंतर आपण जे खिसलेला आवळा होता ते यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि हा सुद्धा आपल्याला तुपासोबत साधारणतः एक ते दोन मिनिटापर्यंत अगदी लो गॅसवरती परतून घ्यायचा आहे, जेणेकरून तुपाचा एक छान फ्लेवर याला लागायला मदत होईल. लक्षात घ्या, तुम्ही जर गॅस मोठा केला किंवा स्टीलची कढई वापरत असाल तर त्यानंतर हा जो आवळा आहे हा पटकन खाली चिटकतो. त्यामुळे कंटिन्यू तुम्हाला हलवत आणि अगदी छोट्या गॅसवरती, कमी गॅसवरती तुम्हाला हा कंटिन्यू हलवत परतून घ्यायचा आहे. आवळ्यामध्ये असलेला जो काही रस आहे त्यामुळे हा पटकन चिकटतो, अगदी नॉनस्टिक कढाईला सुद्धा किंवा पॅनला सुद्धा हा चिटकतो. त्यामुळे गॅस तुम्हाला कुठेही बिलकुल मोठा करायचा नाही. यानंतर मी यामध्ये अगदी दोन चिमूट घातलेला आहे सैंधव मीठ. नॉर्मल पांढरं मीठ आहे ते घातलं तरी सुद्धा काही हरकत नाही, पण सैंधव मीठ घालत असाल तर याचा फ्लेवर वाढायला मदत होते.
मीठ यामध्ये एक प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करतं, ज्यामुळे हे चूर्ण किंवा Moravala खूप जास्त काळासाठी टिकण्यास मदत होते. शिवाय पण जेव्हा हे झाकून वाफलवतो तर तो पटकन मऊ होतो किंवा शिजतो. यानंतर आपल्याला झाकून साधारणतः एक तीस सेकंद ते एक मिनिटापर्यंत हे मंद आचेवरती तुम्हाला वाफलवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता आपला आवळा हा अगदी सॉफ्ट झालेला आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये घातलेली जी काही दालचिनी आहे किंवा इलायची घातलेली होती तर हे आपण काढून घेतलेलं आहे, जेणेकरून लहान बाळांना लहान मुलांना देत असाल तर ते घशामध्ये अडकू नये किंवा त्यांच्या दाताखाली येऊ न येऊ नये. जनरली हे लहान मुलांना आवडत नाही आणि म्हणून हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे गूळ. आता गुळाचं प्रमाण तुम्हाला तुमच्या टेस्टनुसार किंवा आवडीनुसार ठेवायचं आहे. शक्यतो यामध्ये जास्त गूळ तुम्हाला वापरण्याची गरज असते, जेणेकरून हा खूप जास्त काळ टिकेल. साधारणतः जेवढा तुम्ही आवळा घेतलेला आहे तेवढाच गूळ तुम्हाला घालायचा आहे. म्हणजे पाव किलो आवळा असेल तर पाव किलो गूळ घ्यायचा आहे, जेणेकरून याची जी टेस्ट आहे तुरट ती बॅलन्स होते. शिवाय हा खूप जास्त काळ टिकतो सुद्धा. हलकीशी याला गोड टेस्ट येते. जर मुलांना जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंफार प्रमाण ह्याचं जास्त ठेवू शकता. आणि यानंतर आपल्याला हा गूळ वितळवून यामध्ये परत एकदा हा जो आवळा आहे हा शिजवून घ्यायचा आहे, एकजीव गुळासोबत करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे आणखी एक गुणकारी पदार्थ, तो म्हणजे आलं. आल्याची वरची सालं काढून यामध्ये आपल्याला ही जी काही आल्याची छोटी खिसणी असते त्या खिसणीने खिसून तुम्हाला हे आलं घालायचं आहे. याच आकाराचे साधारणतः तीन ते चार आल्याचे तुकडे मी यामध्ये बारीक करून घालणार आहे. तुम्ही याचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. मुलांना जर वारंवार सर्दी होत असेल, गॅसचा प्रॉब्लेम असेल किंवा घसा खवखवत असेल तर अशा वेळी आल्याचं प्रमाण तुम्हाला थोडंसं वाढवायचं आहे. शिवाय यामध्ये तुम्ही थोडीशी काळी मिरीची पावडर सुद्धा घालू शकता. या पद्धतीने तुम्हाला आलं खिसून व्यवस्थित घालायचं आहे. लक्षात घ्या, यामध्ये कोणताही ओला असा पदार्थ तुम्हाला वापरायचा नाही. हे आलं सुद्धा वरची सालं काढून स्वच्छ धुवून कोरडं करून त्यानंतरच यामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हा जो पूर्ण आवळा आहे किंवा हे चूर्ण आहे हे खूप जास्त काळासाठी टिकायला मदत होईल. हे आपल्याला परत एकदा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आलं छान यामध्ये मिक्स झालेलं आहे. यानंतर आपल्याला यावरती परत एकदा झाकण ठेवून साधारणतः चार ते पाच मिनिटासाठी अगदी मंद आचेवरती हे वाफलून घ्यायचं आहे किंवा शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, चार ते पाच मिनिटानंतर आपला हा जो काही आवळ्याचा मुरांबा आहे किंवा Moravala आहे हा खूप छान दिसतो आहे. याचा कलरही खूप मस्त आलेला आहे आणि त्याचबरोबर याचा जो फ्लेवर आहे हे झाकण उघडल्या उघडल्या तुम्हाला समजेल की हा किती टेस्टी झालेला आहे. यानंतर तुम्ही हा जो काही Moravala आहे हा व्यवस्थित शिजला आहे की नाही हे चेक करू शकता. जर या पद्धतीने तुम्ही एक तार बनवू शकत असाल किंवा हे जे गुळाचा पाक आहे हा एक तारी पाक बनलेला असेल तर हा आता परफेक्ट शिजलेला आहे. यानंतर तुम्हाला गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला यामध्ये घालायचा आहे जायफळ. असा कोणताही जो काही साठवणीचा पदार्थ आहे तर त्यामध्ये थोडंसं जायफळ घातलं की तो खूप जास्त काळ टिकतो सुद्धा, त्याचा फ्लेवर टिकून राहतो. शिवाय लहान बाळांना, लहान मुलांना सर्दी कफ खोकल्याचा त्रास होत नाही आणि मुलांचं पोट साफ व्हायला, गॅस रिलीज व्हायला सुद्धा मदत होते. अगदी थोडंसं तुम्हाला जायफळ घालायचं आहे. त्यानंतर अगदी फ्लेवरसाठी थोडीशी मी वेलदोड्यांची पावडर सुद्धा यामध्ये घातलेली आहे. ऑलरेडी आपण थोडे वेलदोडे यामध्ये घातलेले होते, त्याचाही थोडा फ्लेवर आहे, त्यामुळे कमी प्रमाणामध्ये तुम्ही हे जे काही वेलदोड्याची पावडर आहे यामध्ये घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि असं हे आपल्या आवळ्याचं चूर्ण तयार झालेलं आहे. हे आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. हा जेवढा जास्त काळ मुरेल तेवढा याची टेस्ट जी आहे ही छान यायला मदत होते. तुम्ही ते पाहू शकता, अगदी रसरशीत असा हा आपला Moravala किंवा मुरांबा आवळ्याचा किंवा आवळ्याचं चूर्ण तयार झालेलं आहे. यामध्ये मी व्हिडिओमध्ये याच पद्धतीने एक भरणी दाखवलेली होती. हे जे चूर्ण आहे हे साधारणतः सात ते आठ महिन्यापूर्वी बनलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, हे खूप छान असं मुरलेलं आहे. जेवढं हे जास्त मुरेल तेवढा याची टेस्ट छान वाढायला मदत होते आणि तेवढंच हे फायदेशीर सुद्धा ठरतं. तर तुम्ही अशाच प्रकारे एखाद्या काचेच्या किंवा प्लास्टिकच्या हवाबंद डब्यामध्ये भरून हे ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही, बाहेर सुद्धा हे उत्तम राहतं आणि मुलांना सकाळी रिकाम्या पोटी तुम्ही हे देत असाल तर ते बाळासाठी जास्त फायदेशीर ठरतं. बाळाची भूक, वजन, रोगप्रतिकारक शक्ती वाढण्या वाढण्यासाठी आणि मुलांना सर्व प्रकारचे ॲलर्जी, इन्फेक्शन पासून दूर ठेवण्यासाठी असं हे आवळा चूर्ण लहान मुलांना किंवा बाळाला जरूर द्या. आणि कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye. See you soon with new topic.